नमस्कार, मी रुचिका, रुचिकाज रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं वाटण न वापरता घरातील फक्त आणि फक्त सुक्या मसाल्यांचा वापर करून आज आपण या ठिकाणी अगदी चटपटीत अशी मसाला भेंडी बनवणार आहोत. तर मसाला भेंडी बनवत असताना भेंडी कोणती वापरायची, भेंडी चिकट होऊ नये म्हणून यासाठी खूप काही टिप्स या ठिकाणी सांगितलेले आहेत. तर रेसिपी अगदी सोपी आहे. चला तर मग व्हिडिओला लगेच लाईक करा, रेसिपीला सुरुवात करूया. तर मसाला भेंडी बनवत असताना आपल्याला या ठिकाणी भेंडी ही पूर्णपणे ताजी वापरायची आहे, त्यामुळे आपली ही मसाला भेंडी अगदी छान बनते. तर ताजी भेंडी कशी ओळखायची, तर भेंडीचं जे मागचं देठ आहे ते अशा प्रकारे सहजरित्या आपल्याला तुटलं गेलं पाहिजे, म्हणजे आपली ही भेंडी या ठिकाणी पूर्णपणे ताजी आहे. तर या ठिकाणी आपण पाव किलो भेंडी तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली होती. आता आपण तिला एखाद्या स्वच्छ कपड्याने व्यवस्थित असं पुसून घ्यायचं आहे. या भेंडीला आपल्याला अजिबात पाणी ठेवायचं नाही, त्यामुळे आपली ही भेंडी अजिबात चिकट बनत नाही. तर आता आपण या ठिकाणी मसाला भेंडीसाठी भेंडी कशी कट करायची ते बघूया. तर भेंडीचे आपल्याला या ठिकाणी दोन्ही टोके सुरीने कट करून घ्यायचे आहे. जर या ठिकाणी तुम्हाला भेंडीचं जे निमुळतं टोक आहे ते तसंच ठेवायचं असेल तर तुम्ही तसं देखील ठेवू शकता. जर भेंडी मोठी असेल तर आपण तिचे दोन भाग करून घ्यायचे आहे. त्यानंतर सुरीने अशी थोडीशी चीर देऊन आपल्याला या ठिकाणी ही मसाला भेंडीसाठीची जी भेंडी आहे ती कट करून घ्यायची आहे. यामुळे काय होतं की आपल्याला या ठिकाणी भेंडी आतमधून व्यवस्थित आहे की नाही ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी चेक करता येतं. तर अशाच प्रकारे आता आपण बाकीच्या देखील सर्व भेंड्या या ठिकाणी कट करून घेतलेल्या आहेत. आता आपल्या या ठिकाणी या भेंड्या अगदी व्यवस्थित कट करून झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता आपल्याला या ठिकाणी अशा प्रकारे कट करून घेतल्यामुळे भेंडी व्यवस्थित आहे की नाही ते सुद्धा बघता येतं. आता आपल्याला या ठिकाणी मसाला भेंडीसाठी एक सारण बनवायचं आहे. तर त्यासाठी आपण या ठिकाणी एका खोलगट प्लेटमध्ये दोन चमचे तेल घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपण गॅसवरती एका पॅनमध्ये तीन चमचे बेसनपीठ घेतलेलं आहे. आता आपल्याला या बेसनपिठाला लो फ्लेमवरती चार ते पाच मिनिटे व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. तर हे बेसनपीठ आपल्याला पूर्णपणे लो फ्लेमवरतीच भाजून घ्यायचं आहे. त्यामुळे आपलं हे बेसनपीठ खूप छान प्रकारे भाजलं जातं व त्यामुळे आपल्या या मसाला भेंडीला टेस्टसुद्धा खूप छान येते. तर अशा प्रकारे आपण या ठिकाणी तीन ते चार मिनिटे हे बेसनपीठ व्यवस्थित भाजून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता हे बेसनपीठ आपलं अगदी व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे. आता आपण या ठिकाणी गॅस बंद करून आपण ज्या खोलगट प्लेटमध्ये तेल काढून घेतलेलं होतं त्या तेलामध्ये आता आपल्याला हे बेसनपीठ ॲड करून घ्यायचं आहे. हे बेसनपीठ आता आपण या ठिकाणी या तेलामध्ये ॲड करून घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये काही सुके मसाले ॲड करून घ्यायचे आहे. तर सर्वात आधी आपण या ठिकाणी एक मोठा चमचा लाल तिखट यामध्ये ॲड करून घेतलेला आहे. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये पाव चमचा भाजून बारीक केलेली जिरेपूड या ठिकाणी घ्यायची आहे.
त्यानंतर आता आपण यामध्ये एक मोठा चमचा धने पावडर ॲड करणार आहोत. धने पावडर ॲड केल्यामुळे आपल्या या मसाला भेंडीला खूपच छान अशी टेस्ट येते. त्यानंतर आपण यामध्ये पाव चमचा हळद, त्याचबरोबर चवीनुसार यामध्ये मीठ ॲड करून घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपण यामध्ये पाव चमचा ओवा हातावरती क्रश करून यामध्ये ॲड केलेला आहे. त्यानंतर आबडधोबड अशी बारीक केलेली बडीशोप आपण यामध्ये ॲड केलेली आहे. या ठिकाणी तुम्ही बडीशोपची पावडर देखील यामध्ये ॲड करू शकतात. बडीशोप व ओव्यामुळे आपल्या या मसाला भेंडीला खूपच छान अशी टेस्ट येते. आता आपल्याला या ठिकाणी बेसन पीठ व हे सुके मसाले आपल्याला या तेलामध्ये हाताने व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी आपलं मसाला भेंडीसाठीचं जे सारण आहे ते पूर्णपणे या ठिकाणी बनवून तयार आहे. याला तुम्ही बघू शकता रंग सुद्धा अगदी खूप छान आलेला आहे. त्यानंतर आता आपण या ठिकाणी ज्या भेंड्या व्यवस्थित अशा कापून घेतलेल्या होत्या त्यामध्ये आता आपल्याला हे सारण हाताने भरून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपण जी चीर मारून घेतलेली होती त्या ठिकाणी आता आपल्याला हे जे सारण बनवून घेतलेलं आहे ते आपण अशा प्रकारे व्यवस्थित दाबून याला यामध्ये भरून घ्यायचं आहे. यामुळे आपली ही मसाला भेंडी खूपच छान अशी लागते. अशाच प्रकारे आता आपण बाकीच्या भेंड्यांमध्ये सुद्धा हे सारण पूर्णपणे व्यवस्थित असं भरून घेणार आहोत. तर चला तर मग या ठिकाणी आता आपण सर्व भेंड्यांमध्ये आपण जे सारण बनवून घेतलेलं होतं ते सर्व भेंड्यांमध्ये आपण या ठिकाणी व्यवस्थित असं भरून घेतलेलं आहे. आता आपल्याला या भेंड्यांना व्यवस्थित असं फ्राय करून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण या ठिकाणी गॅसवरती पॅन गरम करायला ठेवलेला होता. पॅन व्यवस्थित गरम झालेला आहे. आता आपण यामध्ये दोन चमचे तेल ॲड करून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर आता आपल्याला यामध्ये पाव चमचा जिरे ॲड करून घ्यायचे आहे. जिरे व्यवस्थित फुलले की त्यानंतर आता आपण यामध्ये पाव चमचा हिंग ॲड करून घेतलेला आहे. त्यानंतर आता आपल्याला मसाला भरलेल्या सर्व भेंड्या या तेलामध्ये फ्राय करण्यासाठी ॲड करून घ्यायच्या आहेत. तर या ठिकाणी आपण मसाला भरलेल्या सर्व भेंड्या या तेलामध्ये फ्राय करण्यासाठी ॲड करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला यावरून काही सुके मसाले देखील ॲड करायचे आहेत. सर्वात आधी आपण या ठिकाणी अर्धा चमचा गरम मसाला यामध्ये ॲड केलेला आहे. तर गरम मसाला आपण या ठिकाणी भेंडी फ्राय करत असताना यामध्ये ॲड केलेला आहे, त्यामुळे आपल्या या मसाला भेंडीला खूपच छान अशी टेस्ट येते. त्यानंतर आता आपण यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ ॲड केलेलं आहे. तर या ठिकाणी आता आपल्याला मीठ हे अगदी कमी वापरायचं आहे, कारण आपण मसाला भेंडीसाठीचं जे सारण बनवत होतो त्यावेळेस सुद्धा आपण त्यामध्ये काही मीठ ॲड केलेलं आहे. त्यामुळे आपण या ठिकाणी तुमच्या चवीनुसारच तुम्हाला यामध्ये मीठ वापरायचं आहे. त्यानंतर आता आपण या ठिकाणी मीठ व गरम मसाला या भेंडीमध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घेतलेला आहे. आता आपण या भेंडीला दोन मिनिटे हाय फ्लेमवरती व्यवस्थित असं शिजून घेणार आहोत. तर दोन मिनिटं हाय फ्लेमवरती शिजल्यानंतर आपण या भेंडीला परत एकदा चमच्याने व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे व त्यानंतर आता आपल्याला या भेंडीवरती एक पॅक झाकण ठेवून आपल्याला या भेंडीला पाच ते सहा मिनिटे मीडियम टू लो फ्लेमवरती व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे.
तर जवळपास तीन ते चार मिनिटांनंतर आपण यावरचं झाकण खोलून बघितलं तर या ठिकाणी आपली ही मसाला भेंडी जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के शिजलेली आहे. आता आपण याला एकदा परत एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपण यावरून परत एकदा झाकण ठेवून आता आपल्याला या भेंडीला अजून तीन ते चार मिनिटे व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे. तर त्यानंतर आपण या ठिकाणी चार मिनिटांनंतर झाकण खोलून बघितलं तर आपली ही भेंडी या ठिकाणी व्यवस्थित अशी शिजलेली आहे. भेंडी व्यवस्थित शिजून झाली की आता आपण यावरून अर्धा लिंबाचा रस यावरून ॲड करायचा आहे. त्यामुळे आपल्या या भेंडीला खूप छान असा चटपटीतपणा येतो. त्याचबरोबर आपली ही भेंडी जी चिकट लागते ती सुद्धा अजिबात लागत नाही. चला तर मग या ठिकाणी आपली चटपटीत अशी मसाला भेंडी या ठिकाणी बनवून तयार आहे. तर तुम्ही बघितलं अगदी अशी झटपट बनणारी, सकाळच्या घाईत जर तुम्हाला ही मसाला भेंडी टिफिनसाठी बनवायची असेल तर तुम्ही या भेंडीमध्ये हे सारण रात्रीच भरून ठेवू शकता व सकाळी फक्त या भेंडीला आपल्याला या ठिकाणी फ्राय करून घ्यायचं आहे. तर अगदी झटपट बनणारी चविष्ट अशी ही मसाला भेंडी या ठिकाणी बनवून तयार आहे. तुम्हाला माझी ही आजची रेसिपी आवडलेली असेल तर या रेसिपीला लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी तुम्ही अजूनपर्यंत माझ्या या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज माझ्या या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपीजसोबत आपण पुन्हा लवकर भेटू. तोपर्यंत बाय, टेक.